शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. दिवसेंदिवस कांदा प्रश्न ऐरणीवर येताना दिसत आहे. कांद्याच्या भावावरून सरकार असो किंवा विरोधी सरकार असो, सद्यस्थितीला एकमेकावरती टीका, आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी काय, तसेच ताजे कांद्याचे मार्केट दुपारनंतरचे काही बाजार समितीमध्ये कांद्याचे दर वाढताना दिसत आहे. दोन्ही बातम्याचा आढावा घेऊ. एकदा आपण बातमी बघू. कांदा आंदोलक राष्ट्रवादीचा असल्यास मला अभिमान, शरद पवार यांनी विरोधकांकडून झालेल्या टीकेबाबत दिले प्रत्युत्तर, युवकाचे केले कौतुक. मित्रांनो, कांदा प्रश्नावरती आरोप प्रत्यारोप सुरूच आहे. विशेष करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणादरम्यान ज्या युवा आंदोलकाने कांद्यावर बोला असे म्हणत घोषणाबाजी केली तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल तर मला त्याचा अभिमान आहे, अशा शब्दात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी घोषणाबाजी करणाऱ्या तरुणाचे कौतुक करीत त्याने जे केले ते योग्यच केले असेही त्यांनी नमूद केले. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पिंपळगाव बसवंतच्या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी भाषण करताना कांद्यावर बोला असे म्हणत जोरदार घोषणाबाजी करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्या पार्श्वभूमीवर पवार यांनी त्या युवकाचे कौतुक करताना मोदी यांनी केलेल्या टीकेच्या विविध मुद्द्यांना उत्तरे दिली. किरण सानप हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचा I T सेलचा पदाधिकारी असल्याची चर्चा होती. त्यावर पवार बोलताना म्हणाले की माझ्या पक्षाचा असेल तर मला अभिमानच आहे. वळूया मित्रांनो कांद्याच्या भावाकडे. आज कामठी येथे कांदा जास्तीत जास्त अडीच हजार रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. मंगळवेढा या ठिकाणी कांदा एकशे सत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर वाई चारशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे पन्नासपर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी सहाशे तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी नऊ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे खडकी सोळा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे अकरा हजार चारशे त्र्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत कांद्याला मार्केट मिळताना दिसत आहे. त्यानंतर सांगली फळे भाजीपाला चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला बावीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. पेन बाजार समितीमध्ये लाल कांदा तर तीनशे पंच्याहत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सव्वीसशेपर्यंत दर जाताना दिसत आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला चारशे पन्नास क्विंटल लाल कांद्याची आवक होऊन पंधराशे रुपये कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कराड दीडशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर एकवीसशे एकवीस क्विंटल आवक होऊन पंधराशे रुपये जास्तीत जास्त भाव जाताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत.